Ram Ram, Abhi's Home आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरपूर पदार्थ असलेली खमंग कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी महत्त्वाच्या टिप्ससह पानं कोणती घ्यावी, रोल कसा तयार करावा, घसा खवखवणार नाही म्हणून कुठली महत्त्वाची टिप्स यासह अळूची वडीची रेसिपी पाहणार आहोत. खरं सांगू का, पावसाळ्यात अळूची वडी झालीच पाहिजे. त्यासाठी इथे मी 3 अळूचे पानं घेतलेली आहे. पानं खूप मोठी आहे, पानं छोटे असल्यास पानं जास्त घ्यावी. पानं मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडी करून घेऊ. तर पानं घेताना नेहमी काळ्या देठावाली पानं घ्यावी. हे पानं घशाला खवखव करत नाही आणि गडद हिरव्या रंगाचे पानं घ्यायची आहे. माझ्या मते लहान किंवा मोठे कसेही पानं घेतले तरी काळ्या देठाची असल्यामुळे अळूवडीचा त्रास होत नाही. तर सगळ्यात आधी आपण अळूवडीसाठी वाटण तयार करू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 2 कमी तिखट मिरच्या घेऊ. तुम्ही तिखट मिरच्या घेतल्या तरी चालतील. 1 मुठ्ठी धुतलेली कोथिंबीर, 1 इंच आल्याचे तुकडे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये लसूण घातला तरी चालेल, पण चातुर्मास असल्यामुळे माझ्याकडे नाही खात, त्यामुळे मी नाही घातलाय. देवाला नैवेद्य दाखवायचा असतो, पाणी न घालता आपण वाटण करू. तर मिक्सरमधून हे वाटण मी फिरवून घेतलेलं आहे. अळूवडीसाठी मिश्रण तयार करू. त्यासाठी 2 कप बेसन घेतलेलं आहे. कप नसणार तर तुम्ही मोठी वाटी घेतली तरी चालेल. पाव कप तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ म्हणजे कुरकुरीतपणाचं गुपित आहे. ही टिप तुम्ही सगळ्यांना सांगा. आता यामध्ये आपण एक एक करून सगळं साहित्य घालू. पोहे खायचे 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीपुरतं मीठ आणि इथे मी साधारण पोहे खायचे 4 चमचे खोबरं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते घालू. खोबरं, तीळ, भाजलेल्या जिऱ्याच्या पूडमुळे वडीची चव खुलते, टेक्स्चर खूप चांगलं येतं. तुम्ही ओलं नारळ घेतलं तरी चालेल. तयार केलेलं वाटण घालू. पोहे खायचे 2 चमचे साखर आणि 2 मध्यम आकाराचे लिंबू इथे मी पिळून घेतलेले आहेत ते घालू. बऱ्याच जागेवरती यामध्ये चिंचेचा कोळ आणि गूळ देखील घालतात, पण आपण ते न घालता आज लिंबू आणि साखर घालणार आहोत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. सगळं साहित्य व्यवस्थित बेसन पिठात मिक्स करून घेऊ. थोडं थोडंसं यामध्ये पाणी घालून मिश्रण तयार करून घेऊ. आपल्याला सगळं पाणी एकदम नाही घालायचं आहे, नाहीतर पीठ सैल झालं तर वड्या व्यवस्थित नाही होणार आणि पीठ घट्ट झालं तरीसुद्धा वड्या चांगल्या होत नाही. त्यामुळे अंदाज घेत घेत पाणी घालावे. आता हे मिश्रण 10 मिनिटं आपण असंच राहू देऊ. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहू. पानं खूप मोठी असल्यामुळे मी एक पानाचे 2 भाग करणार आहे. मधला काळसर जो भाग आहे तो खूप जाड आणि कडक आहे, त्यामुळे वडीचा रोल नीट नाही करता येत आणि गुंडाळता सुद्धा येत नाही बरोबर. एकतर लाटण्याने एकसारखे करून घ्यावे किंवा अशा प्रकारे कात्रीने काढून घेऊ. कोवळे छोटे पानं असतील तर शिरा आणि देठ नाही काढले तरी चालतील. आता जर पानं छोटे असतील तर पीठ लावताना पानं उलट-सुलट पानं ठेवून पीठ लावून रोल करता येतो, पण पानं मोठे असल्यामुळे मी मधून 2 भाग करून घेतले आहे.
जर पानं एकदम कोवळे असतील तर मधल्या देठावरती तुम्ही लाटणं फिरवून घेतलं ना तरी हे व्यवस्थित अशा प्रकारे प्रेस होऊन जातं आणि फोल्ड करायला सोपं जातं. तर हे बघा, अशा प्रकारे मी मधून हे कट करून घेतले आहे. तर मिश्रण पाहू आपण, व्यवस्थित सेट झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे चमच्यातून घेतल्यानंतर असं हे पडायला पाहिजे, इतपत हे घट्ट घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही करायचं आहे, पातळ केलं तर व्यवस्थित लागणार नाही आणि घट्ट केलं तर वड्या चांगल्या लागत नाही आणि त्या घशामध्ये दाटतात. आपल्याला जर लावताना असं वाटलं की घट्ट आहे तर थोडंसं आपण पाणी घालू शकतो यामध्ये. तयार पानातून मी एक पान घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण मिश्रण हातावरती घेऊ आणि सगळीकडे व्यवस्थित लागायला पाहिजे अशा प्रकारे आपण पसरवून हे लावून घेऊ. कुठे जाड कुठे बारीक असं नाही लावायचं आहे, असं लावलं तर आपली वडी चांगली होणार नाही. बघा, सगळीकडे व्यवस्थित एकसारखं. पानाचा साईडचा भाग आणि खालचा भाग इथे देखील आपल्याला मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पानावरती जो भाग सुटलेला आहे तिथे आपण व्यवस्थित बेसन लावून घेऊ. आता यावरती आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे. तर आता दुसरं पान ठेवताना काय करायचं आहे, हे मधलं पोर्शन होतं इथे, तर इथे डेट होतं आणि दुसऱ्या पानाला या प्रकारे जो खालचा भाग आहे तो वर करून अशा प्रकारे ठेवू, म्हणजे वरच्या भागावर खालचा भाग, खालच्या भागावर वरचा भाग आणि पानावरती सेम प्रोसेसने बेसन लावून घेऊ. आता पानाच्या चारीकडच्या बाजू आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे आहे, म्हणजे मिश्रण बाहेर निघत नाही. नेमकं पान चौडाईला कमी व लांबीला जास्त आहे, त्यामुळे दोन साईड मी फोल्ड करत आहे. छोट्या पानांमध्ये चारी भाग फोल्ड करता येतात, चारी बाजू म्हणजे खालची वरची आणि ह्या दोघी साईड्स, आणि त्यानंतर अशा प्रकारे घट्ट गुंडाळून रोल तयार करून घेऊ. तर हे पहा, एक रोल तयार झालेला आहे. रोल ताटात ठेवू आणि अशाच प्रकारे आपण सगळे रोल तयार करून घेऊ.
तर इथे मी हे 4 रोल तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला जर जास्त लेयरचे करायचे असणार तर मी एका याच्यावरती 2 पानांचा लेयर ठेवला होता, तर तुम्ही 3 पानांचा ठेवला तरी चालेल, पण वडी खूप जाड होते आणि तळताना आतून कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळे हे एकदम परफेक्ट आहे.
तळताना वडी मोकळी न हो त्यासाठी आपल्याला रोल करताना सगळ्यात शेवटी अशा प्रकारे बेसन पीठ लावून व्यवस्थित पान प्रेस करून घ्यायचं आहे. एकीकडे मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर नसणार तर एखाद्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यावरती चाळणी ठेवून वाफवल्या वड्या तरी चालतील.
पाणी छान गरम झालेलं आहे आणि थोड्या वेळामध्येच उकळी फुटणार आहे. आपण जर थंड पाण्यावरती ठेवून वाफवलं तर व्यवस्थित एकतर त्या वाफत नाही आणि वेळ जास्त लागतो, त्यामुळे पाण्याला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यावरती ही जाळी ठेवायची आहे.
तर जाळीला मी आतून तेलाचा हात लावून घेतलेला, म्हणजे आपण जे रोल ठेवू ते चिटकणार नाही आणि काढताना आपल्याला सोयीस्कर होईल. एक एक करून आपण सगळे रोल व्यवस्थित अरेंज करून घेऊ.
झाकण ठेवून एक 12 ते 15 मिनिटं आपण वाफवून घेऊ.
साधारण 12 ते 13 मिनटं मी वड्या वाफवून घेतलेल्या आहे. आता चेक करू वडी कच्ची तर नाही आहे. एक सुरी घेऊन अशा प्रकारे प्रेस करू. तुम्ही बघू शकता सुरी स्वच्छ आहे, पीठ लागलेलं नाही आहे, म्हणजे वड्या परफेक्ट वाफवल्या गेलेल्या आहे. जर पीठ लागत असेल तर 2 ते 3 मिनटं अजून वाफवून घ्यावे. गॅस बंद करूया.
वाफवलेले रोल मी एका ताटात काढून घेतलेले आहे. हे आत्ता खूप गरम आहे. गरम असताना आपण जर याच्या वड्या कट केल्या तर व्यवस्थित आकार येणार नाही, बेसन निघू शकतं, त्यामुळे याला आपण संपूर्णपणे गार करून घेऊ.
तर रोल संपूर्णपणे गार झालेले आहे. आता हव्या त्या आकाराच्या जाड बारीक तुम्हाला जशा वड्या हव्या तशा आपण कट करून घेऊ. मला सुरीने जमत नाही त्यामुळे मी अशा प्रकारे कट करत आहे.
तर इथे हे बघा, मी सगळ्या रोल्सच्या अशा प्रकारे वड्या कट करून घेतल्या. बघा, तुम्ही बघू शकतात भरपूर लेयर्स आलेले आहे, यामध्ये भरपूर पदर दिसत आहे. एकीकडे मी वड्या तळण्यासाठी तेल तापायला ठेवलेलं आहे. वड्या तेलकट होऊ नये आणि पदार्थ जास्त तेल पिऊ नये त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये किंचित मीठ घालावे, म्हणजे पदार्थ तेल जास्त पित नाही. तर तेल छान तापलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करून वड्या सोडू. तर आपल्याला अलगद हाताने वड्या सोडायच्या आहे, नाही तर तेल हातावर उडून येऊ शकतं.
आपल्याला एका वेळेस 5 ते 6 वड्या घालायच्या तेलामध्ये, जेवढ्या मावतील तेवढ्या. गॅसची फ्लेम मीडियम. आपल्याला अर्धा ते पाऊण मिनटं वड्या तेलातच राहू द्यायच्या, इकडे तिकडे अजिबात डिस्टर्ब करायच्या नाही आहे. साधारण पाऊण ते 1 मिनटं झालेला आहे. आता आपण वड्यांची साईड चेंज करू. आपल्याला अलगद हाताने हे करायचं आहे, नाहीतर वड्यांचे पदर मोकळे होऊ शकतात. तर हे बघा, ह्या 2 वड्या आपण आधी घातल्या होत्या, ह्या मस्त खमंग तळून झालेल्या आहे. ह्या आपण काढून घेऊ. ताटामध्ये मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे, म्हणजे एक्स्ट्रा तेल सगळं ॲब्झॉर्ब होऊन जाईल. त्यावरती आपण वड्या काढून घेऊ. एक एक करून आपण सगळ्या तळलेल्या वड्या काढून घेऊ.
मस्त.
आणि याच प्रकारे आपण एक एक करून वड्या सोडू. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. साईड चेंज करूया. अशाच प्रकारे आपण सगळ्या वड्या तळून घेऊ. बघा, मी आपल्याला एक वडी दाखवते. मस्त भरपूर पदर आहे, तुम्ही बघू शकता लेयर्स एक एक वेगवेगळे दिसत आहे आणि कुरकुरीत बघा.
बघा किती कुरकुरीत झालेले आहे.
तर आहे ना एकदम सोपी पद्धत. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.